चटपटीत असं आवळ्याचं लोणचं पाहूनच तोंडाला पाणी सुटलं की नाही? अगदी घरच्या साहित्यामध्ये विकतचा मसाला न वापरता मस्त असा खार तयार झालेला आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी वर्षभर टिकणारं आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. इथे मी 200 ग्राम आवळे आणलेले आहेत आणि अशा प्रकारे आवळे आपण कापून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा आवळे स्वच्छ धुवून कपड्यांनी पुसून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आवळ्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. कच्चा आवळा आहे, अजिबात वाफवायचा नाही, तरीसुद्धा वर्षभर हे लोणचं टिकतं. मधलं बी आणि देठाकडचा भाग आहे तो आपण घ्यायचा नाही. हे बघा, साईडने आपण अशा फोडी करून घ्यायच्या आहेत, हा भाग घ्यायचा नाही आपण. तुम्ही बघू शकता इथे 200 ग्राम आवळे मी कापून घेतलेले आहेत आणि 200 ग्राम आवळ्याचे इथे मी प्रमाण सांगितलेले आहे. आता या आवळ्याच्या फोडी आहेत एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. शक्यतो काचेचा बाउल घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आता आपण लगेचच मसाला बनवायला घ्यायचा आहे. आता इथे एक पाव आवळ्यासाठी आपण अर्धी वाटी मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि अगदी हलकीशी भाजून घ्यायची आहे 2-3 मिनटं, म्हणजे त्याच्यामध्ये जे मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि लोणचं आहे ते टिकण्यास मदत होते. हे बघा, हलकीशी आपण भाजून घेतलेली आहे. थोडासा रंग बदलला की लगेचच आपण काढून घ्यायची आहे. आणि लोणच्यासाठी मोहरीची डाळ भाजताना गॅसची फ्लेम आहे ती अगदी बारीक ठेवायची आहे, लो टू मीडियम, अजिबात मोठी ठेवायची नाही, नाहीतर आपले जे मसाले आहेत किंवा ही मोहरीची डाळ आहे ती करपते आणि लोणचं कडवट असं लागतं. हे बघा, छान मोहरीची डाळ भाजली गेली आहे. आता ती आपण काढून घेऊयात. एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायची आहे. आता त्यामध्ये आपण इथे 2 मोठे चमचे धणे घेतलेले आहे, 1 चमचा बडीसोप घेतलेली आहे, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे आणि अगदी पाव चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. थोडीशी काळी मिरी घ्यायची आहे आणि आपण हे जे सर्व मसाले आहेत ते सुद्धा हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, अगदी सुगंध येईपर्यंत. आता छान आपले हे मसाले भाजून झाल्यानंतर आपण ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. हे बघा, छान भाजून झालेले आहेत, आता काढून घेऊयात. आता तोपर्यंत इथे मोहरीची डाळसुद्धा थंड झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे मसाले आहेत ते सुद्धा पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा सर्व मसाले घालायचे आहेत हे आणि फिरवून घ्यायचे आहे मिक्सरला. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी फाईन पेस्ट नाही, थोडेसे चरचरीत फिरवून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये मोहरीची डाळ आहे ती सुद्धा अगदी थोडीशी फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून ती छान अशी मिळून येते, लोणचं आपल्या छान मिक्स होतं आणि लोणच्याचा खार आहे तो सुद्धा अगदी छान लागतो, मिळून येतो मसाल्यामध्ये.
हे बघा, मोहरीची डाळसुद्धा आपण त्यामध्ये घालून थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. अगदी थोडं फिरवून घ्यायचं, खूप बारीक पावडर करायची नाही आहे, चरचरीत असं. आता हे जे आवळे आहेत त्यामध्ये आपण ही फिरवून घेतलेली डाळ आणि मसाले जे आहेत, धणे जिरे, ते पावडर जी केली होती चरचरीत ती घालायची आहे. थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं 1 चमचा, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व जे मसाले आहेत ते छान फोडींना लावून घ्यायचे आहेत, लागले गेले पाहिजेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अगदी पटकन होतं हे लोणचं, काही वेळ लागत नाही आणि चवीला खूप छान असं लागतं. हे बघा, सर्व फोडींना व्यवस्थित मसाला लावून घेतलेला आहे अशा प्रकारे. आता एक साईडला मी कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे, अगदी धूर येईपर्यंत, आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर त्यामध्ये हिंग घालायचं आहे. कडकडीत तेल असताना हिंग घालायचा नाही, नाही तर तो करपेल. हे बघा, थोडंसं कोमट तेल असतानाच हिंग घालायचं आहे. हे बघा, हिंग छान असा फुलला की तेल आहे ते पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. गरम तेल लोणच्यामध्ये अजिबात घालायचं नाही. आता हे तेल आहे ते पूर्ण थंड करून घेऊयात. गरम तेल लोणच्यामध्ये घातल्यामुळे काय होतं की कापटी नरम पडण्याची शक्यता असते आणि त्यामुळे लोणचं खराब होतं. आता तुम्ही बघू शकता तेल पूर्ण थंड झालेलं आहे. आता हे तेल आहे ते आपण ह्या लोणच्यामध्ये मिक्स करून घेऊया. पाव किलो आवळ्यांसाठी इथे मी एक मोठी वाटी जी असते आपली आमटीची, ती मोठी वाटी तेल घेतलेलं आहे. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे आणि खार इतका छान तयार झालेला आहे. घरभर असा सुगंध पसरलेला आहे. हे बघा, जसं जसं तुम्ही मिक्स कराल तसं तसं छान असं लोणच्याला तेल सुटतं. हे बघा, मस्तपैकी असं आपलं हे आवळ्याचं चटपटीत असं आणि वर्षभर टिकणारं घरच्या मसाल्यामध्ये लोणचं तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला पाहूनच समजत असेल किती छान असं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर कशासोबतही खाऊ शकता. हे बघा, मस्तच. हे बघा, तुम्ही बघू शकता खार पण किती छान तयार झालेला आहे. आणि हे लोणचं टिकण्यासाठी एक छोटी टीप सांगणार आहे की लोणचं शक्यतो काचेच्या बरणीतच भरावं आणि लोणचं भरल्यानंतर तेल आहे ते अर्धा इंच तेल वर असावं. जर तुम्हाला तेल कमी पडलं तर पुन्हा कडकडीत तेल गरम करून गार करून ते लोणच्यामध्ये वरून घातलं तरीसुद्धा चालतं. पण लक्षात ठेवायचं आहे, तेल आहे ते लोणचं घातल्यानंतर अर्धा इंच बरणीपासून वर तेल यायला हवं, म्हणजे आपलं लोणचं आहे ते अजिबात खराब होत नाही, बुरशी येत नाही. तेल कमी पडलं तर कदाचित बुरशी येण्याची शक्यता असते.
हे बघा, अशा पद्धतीने आपण काचेच्या बरणीत व्यवस्थित हे लोणचं भरून घ्यायचं आहे. आता थोडंसं जास्त आहे ते मी दुसऱ्या बरणीमध्ये भरणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं हे आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे आणि नंतर ह्या फोडी आहेत त्या खाली बसतात आणि तेल वर येतं, त्यामुळं तेलाचा अंदाज दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्हाला येईल. 2-3 दिवस झाले की कळेल तुम्हाला, तेल कमी पडलं तर पुन्हा वरून तेल घालावं. मस्तपैकी वर्षभर टिकणारं आपलं आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. अशा साध्या सोप्या रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच रोजच्या आणि साध्या सोप्या रेसिपींसोबत खाद्यरुचीमध्ये. धन्यवाद.